sambhajinagarमधील पैठणच्या संतनगर भागामध्ये घरांमध्ये पाणी शिरलं होतं आणि त्यानंतर आता मातीची घरं सुद्धा आता पडायला लागली आहेत. मोलमजुरी करून बांधलेली घरं पडतात आणि त्यामुळे अनेक नागरिक बेघर झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि या संदर्भात अधिक जाणून घेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहिलं की कसा पाऊस पडलेला आहे मुसळधार आणि त्यानंतर आता ही घरं सुद्धा पडायला लागलेली आहेत. कसं सर्व्हाइव्ह करतायत लोक?
श्रद्धा, भीषण परिस्थिती आहे, शब्दामध्ये सांगता येणार नाही अशी परिस्थिती सध्या संतनगर भागाची आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी काही तासांपूर्वीपर्यंत डोक्याच्या वर पाणी होतं. त्याचं तुम्ही पाहू शकता की हा जो घर आहे त्याच्या जो ओलावा दिसतोय तो त्यावरून तुम्ही सहज अंदाजा काढू शकतात. आपण पाहतो की ज्या पूरग्रस्त भागामध्ये पुराचं पाणी आलं आणि तो ओसरला की लोक पुन्हा राहायला जातात, मात्र इथली परिस्थिती काही औरच आहे. त्याचं कारण असं आहे की ही संपूर्ण जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर मातीच्या घरांचा आहे आणि ही मोलमजुरी करणारी लोकं आहेत आणि जसं पाणी ओसरलं तसं ही संपूर्ण घरं आता तुटायला लागलेली आहे. त्यामुळे एक एक रुपया जमा करून या लोकांनी आतापर्यंत घर बांधलं आणि भविष्यात तर होऊ शकत नाही की यांना हे घर बांधतील अशी परिस्थिती त्यांची नाहीये. त्यामुळे आयुष्यभर यांना उघड्यावर राहावं लागते की काय अशी परिस्थिती आहे. ही ज्यांची घरं पडली त्यांच्याशी आपण बोलूयात. आई, तुमचं घर होतं की काय झालं नेमकं?
माझ्या दोन बकऱ्या चार करडं वाहून गेलेले. आंधळा मुलगा आहे मला, मी विधवा बाई आहे. आमच्या घरा पडे, आम्हाला चूल नाही स्वयंपाक करून खायला. कालच्या धरून उपाशीत आम्ही, उपाशी आहेत आम्ही. आम्ही दर महापुरामध्ये आमचे असे पक्षावाने हलवते घेऊ घेऊ पळायला आम्हाला बिस्तारा राहत नाही, भांडं राहत नाही, सरा वाहून जातं. करून खायचं कशामध्ये? आम्ही गरीब लोक आम्ही.
काय काय तुटलं तुमचं, काय काय झालं?
माझ्या भिताडी पाड्यात आणि चार करडं गेल्या आणि दोन बकऱ्या गेल्या. मग आम्ही पक्षावाने आम्ही आमचा जीव दडून दडून कवरक दडायचा. आता या पैठणमध्ये गोदावरीच्या कडेला राहायला आहेत आम्ही. आम्हाला तुमचा सहारा पाहिजे काहीतरी. का आम्ही वाहून जावा फरसन का सरपण गेल्यावानी वाहून सनी पाण्यात जायचं का आम्ही वाहून? आमच्यावर काही इच्छा करा आई बापा असल्यावानी तुम्ही आमचे. आम्हाला कालच्या धरून जेवणात सुद्धा नाही तर आम्हाला काय करायचं? आमचं जरा सुधरून द्या ना आम्हाला तुम्ही काहीतरी. आमच्या घरात पाणी, किड्या घरात, मुंदऱ्या घरामध्ये, पिठात पाणी, धान्यात पाणी, किलो 2 किलो दळून आणतो तर ते खायला सुद्धा तोंडात जात नाही आमच्यावाले. आमचं काहीतरी आम्हाला जाग्याचं संरक्षण करा आणि ह्या जाग्यावर हाला तुम्हाला विनंती आणि पाया पडत आहे तुमच्या. आमच्या कुत्र्यावाने हाल होत्यात, जसे पक्ष पळत्यात तसं पक्षावाने आम्ही जीव दडवितो.
सर्वांच्या डोळ्यात या ठिकाणी पाणी आहे. श्रद्धा, सांगता येणार नाही. फक्त आई आहे ते तर रडताना आपल्याला दिसतंय. तुमचं काय नुकसान झालंय?
अहो, घरामधले सगळे भांडे कुंडे चट वाहून गेले. आम्ही रात्री नुसते अंगावरचे कपडे घेऊन आम्हाला भावनी इथून संरक्षण कमरा इतकाल्या पाण्यातून नेलंय. आमची इथं राहायची पण इच्छा नाही. आमच्या एवढले एवढले लेकरात नाती नातू, आमच्यासाठी सगळ्यांना दया यावा आणि आमचं काहीतरी पुनर्रोशन व्हावा, हीच आम्ही नम्र विनंती करतो.
श्रद्धा, मी तुम्हाला इकडची परिस्थिती दाखवणार. आपण जसं या ठिकाणी आलो, आतापर्यंत कुठले प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले नाही. मात्र हे संपूर्ण लोक एक आशेने या ठिकाणी जमा झालेले आहे. या सर्वांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला पाणी दिसत असेल, कारण की सर्व उघड्यावर आलेले आहेत. त्यांच्याशी आपण बोलूयात. आई, काय सांग, तुमचं नुकसान काय?
माझं किराणा दुकान होती, पूर्ण वाहून गेली पाण्यामध्ये. सारे फ्रीज आणि सगळं सामान सारं सगळं पाण्यामध्ये वाहून गेलं, काहीच राहिलं नाही घरामध्ये. माझ्या मागं कोणीच नाहीये.
बोला
माझं बी सारं घर वाहून गेलंय, भांडं नाही कोंड नाही, एक गाय गेली वाहून, सगळा संसार गेला वाहून. शेने आमचं सारं उद्ध्वस्त झालंय. आम्हाला एवढी विनंती आमच्यावाली.
आजी, काय बोला बोला,
म्हातारा दवाखान्यात ऍडमिट आहे, 4-7 दिवस झाले. घरात पाणी पाहिलं, डोळे पांढरे झाले. दवाखान्यातून पत्रा पळत आला, खालनात गांठुले 30,000 रुपये घरात टाकले, ते वाहून गेले, बकऱ्या वाहिल्या, घरातलं काहीच नाही काढलं. आता घर उघडलं तर सारं पाणीच घरात कमर इतकं. मी पळत पळत आले दवाखान्यातून. म्हाताऱ्याला म्हणलं तुम्ही कसे डॉक्टरला गोळ्या द्या तुम्ही. मी आले पळत, काहीच नाही राहिलं माझ्या घरात. लगेच धान्य दुन्य भरलं होतं ते पण गेलं, काहीच नाही राहिलं.
काय मागणी काय आहे तुमची?
आमचे घर बांधून द्यावा आणि आमच्या पोटाला काहीतरी द्यावा सरकारनं.
आमचे सारे घर, सारं संसार, सारं धान्य धुन्य सारं वाहून गेलं. आम्ही कौरक इथं पाण्यात राहायचं. आमची ही इच्छा आहे की आम्हाला कुठंतरी बांधून द्यायचं. सगळ्या बंद्या भीती पडे आणि रांडव लेक आहे माझ्यावाली घरात दोनच, आम्ही दोन नातून आणि माझी लेक आणि मी घरात, माणूस नाही कोण नाही. सरळ संसार वाहून गेला माझ्यावाला, सरळ धान्य धुन्य काहीच नाही राहिलं. असं सगळ्या भीती पडे माझ्यावाला.
संसार केलेला आहे उभा, आता आमच्याच्याने होणार नाहीये तो. आम्ही कधी करणार? आमच्या काय आहे, आमच्याजवळ कपडा नाही.
हा, आमच्याच्याने काहीच होणार नाही. आमच्या घराने पाणी खेळत, आमच्या घर सारे वाहून गेले, संसार वाहून गेले, उघड्यावर बसलेलो होतो आम्ही. आमच्या घरावर पाणी खेळत आहे. हा, सरकारी.
श्रद्धा, हे अश्रू आहेत या परिसरातल्या लोकांचे, बोलकं चित्र आहे, अधिक काही सांगायची गरज नाहीये.
हो.
मात्र या लोकांनी जर रुपया रुपया जमवून हे घरं बांधली होती, त्यांना किमान त्यांना घरं तरी बांधून द्यावी. पाखरासारखं आम्ही कुठं फिरावं, आम्ही पाखरांसारखं फिरतोय, मात्र आम्हाला आमची तुटलेली घरं तरी द्यावी, अशी मागणी यांची आहे. ती मागणी रास्त आहे. श्रद्धा.
नाही, बरोबर आहे सचिन, आपण पाहतोय खाण्यासाठी त्यांना अन्न नाहीये आणि राहायला घर सुद्धा नाहीये. या बेजार झालेल्या नागरिकांची फक्त काहीशा सहकार्यासाठी आर्त हाक पाहायला मिळतेय आणि अजूनही आपण आपल्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मदत करतोय, हेल्प करतोय असं म्हणूया, कारण की सरकारने आर्थिक मदतीची त्यांना अपेक्षा आहे, ती आर्थिक मदत लवकरात लवकर मिळावी हीच अपेक्षा आणि आशा. सचिन, धन्यवाद सगळ्या दाखवलेल्या परिस्थितीबद्दल.